मराठवाडा एक संतांची भूमी. शिव आणि शक्तीच्या संगमाने पवित्र झालेल्या या मराठवाड्यात अनेक संत होऊन गेले. मराठवाडा ही एक संतांची भूमी आहे, असे म्हटले जाते. या मातीत अनेक नररत्ने जन्माला आली. महाराष्ट्रातील हा विभाग विविधतेने, समृद्धतेने नटलेला आहे. साहित्य असो वा संतपरंपरा, उद्योग असो की धर्म, राजकारण असो की समाजकारण, राज्याच्या पटलावर मराठवाड्याचे स्थान नेहमीच महत्त्वाचे आणि अपरिहार्य राहिलेले आहे. संत ज्ञानेश्वरांनी आपल्या विचाराने अवघी सृष्टी प्रकाशमान केली, असे संत ज्ञानेश्वर मराठवाड्यातल्या पैठण तालुक्यातील आपेगावचे. आपल्या हरिकीर्तनाच्या सामर्थ्याने मंदिराचे दारच ज्यांनी वळविले ते सामर्थ्यशाली संत नामदेव याच मातीतले. अंतजाच्या पोराला कडेवर घेऊन सामाजिक समरसतेचा संदेश शेकडो वर्षांपूर्वी देणारे संत एकनाथ याच भूमीतले. नामयाची दासी जना याच मराठवाड्याच्या गंगाखेडची. संत साहित्याची ही परंपरा इथेच थांबत नाही. अंबाजोगाईचे दासोपंत, परळीचे संत जगमित्र, तेरचे गोरोबा काका अशा अनेक जणांची मांदियाळी याच मराठवाड्यातील. भारतातील सर्वात प्राचीन लेण्यांचा समूह असलेली पितळखोरा लेणी येथीलच. संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊलींनी श्रीमद् भगवद्गीतेवर प्राकृत भाषेत ज्या खांबाला टेकून निरूपण केले तो जगप्रसिद्ध खांब मराठवाड्यातील नेवासा या ठिकाणी आहे. मराठवाड्याची राजधानी असलेल्या औरंगाबाद जिल्ह्यातील वेरूळ येथील कैलास ही सोळा क्रमांकाची लेणी स्थापत्यकलेतील एक महान चमत्कार होय. एकाच सलग खडकातून करण्यात आलेली जगातील ही सर्वात मोठी लेणी आहे. केवळ एका शिळेच्या रूपातील शनिदेवाचे अद्भुत स्थान असलेले शनिशिंगणापूर मराठवाड्यातील नेवासा तालुक्यात आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ, बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ आणि औरंगाबाद जिल्ह्यातील वेरूळ घृष्णेश्वर ही भाविकांची श्रद्धास्थाने मराठवाड्यात आहेत. मराठी साहित्य विश्वात रचला गेलेले पहिला ग्रंथ विवेकसिंधू आद्यकवी मुकुंदराज यांच्या लेखणीतून याच मातीत निर्माण झाला. विलक्षण आणि वेगळे साहित्य असलेले पासवडी साहित्य मराठवाड्यातील अंबाजोगाईचे. कुटिकांचे रचयिते आणि थोर पंडित कवी विठ्ठल बीडकर हे बीड जिल्ह्यातील नामलगावचे.
गणितातील लँडमार्क ठरलेल्या लीलावती या ग्रंथाचे निर्माते आणि ज्येष्ठ गणितज्ञ भास्कराचार्य यांचे लिंबागणेश हे गाव याच मराठवाड्यातील पाटोदा तालुक्यात आहे. संत साहित्याची व लेखकांची ही परंपरा अशीच पुढे चालत ती अधिक समृद्ध आणि आशयगहन होत गेली आहे. म्हणूनच मराठवाड्याला संतांची भूमी असे म्हटले गेले आहे.